हा लागला लागला.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Kokan Hearted Boy YouTube चॅनलमध्ये. तर आम्ही जात आहोत आमच्या नदीवर, त्याला कोण बोलतो आम्ही. तेव्हा सगळेजण चाललेत आम्ही तिकडे पोहाय पोहण्यासाठी जात आहेत. हा बघा पाठी आमचं गाव आहे, हे बघा सगळेजण चाललेत. दिवाळीची सुट्टी आहे म्हणून गावाला आलो आहे. शेतीचं काम करण्यासाठी शेतापुढे आता कापणी चालू आहे. ते बघा सगळेजण जातात, तुम्हाला दाखवतो. मागे
अटकली, थांब अटकली.
हे बघा, हे हे बुलेट नेतात नदीवर, बुलेट घेऊन जातात.
गावात लागला.
हे बघा आमचा यश दादा आहे.
चल चल, ए थांबे.
ए थांब थांब, मी पुन्हा तिथं वाढत येतो वाढ.
माझी माझी मारू. नाही नाही नाही, मी घेतो.
मी देईन देईन
गावाला आले की खूप पोरं मजाक मस्ती करतात, कारण
मी पण
देताय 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 देताय.
बघा कशी मस्ती करतात ते बघा.
नाही तिथपर्यंत नाही.
चिरागच्या इथपर्यंत शपथ.
चिरक आधीच आला पुढं.
अरे चिरागच्या इथपर्यंत.
मला एक राऊंड एक राऊंड चिरक पर्यंत मी घेतो.
हा ठीक आहे.
येताना तू येताना तू घे, येताना मी नाही घेणार.
चिराग नको येताना नाही.
चल पाण्यावर चालव तिला.
अरे मी जाताय बोल.
हे बघा इकडे शेती आहे.
मी जाईल मी जाईल मी जाईल मी जाईल. उठ उठ.
हे बघा ही सर्व शेती आहे. काही शेतं कापून झालेत, काही बाकी आहेत कापायची, कारण पाऊस येऊन जाऊन असल्यामुळे लोक शेतीचे कामं करायचे थांबलेत. हे बघा हे हे म्हणजे खास आहे शेतकऱ्याचे सोनं. हे शेत हे सोनं पिकवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. हे बघा बाकी इकडे सर्व शेती कापून झालेली आहे. व्हिडिओ बनवत आहे. हे बघा ही वहिनी आहे, ही आता शेत कापून झालेलं आहे, आता भारं बांधते ती. हे बघा कशी भारे बांधतात. गाव म्हटलं की गावचा मोसम खूप वेग खूपच वेगळा असतो. खूप मजा येते गावाला फिरण्यासाठी, तर खूप मजा मस्ती, एकदम खूप मस्त छान, म्हणजे एकदम छानच वाटतो गावचं वातावरण. ओढ पण लागते, कधी गावाला जाईन कधी फिरेन. खूप खरंच कोकण तो कोकणच, गावची मजा वेगळीच असते. हे सगळं भात बांधण्याचं काम चालू आहे.
आमचा नदीवर जाण्याचा रस्ता आहे. हा बघा इकडे हा गवत एकत्र करून ठेवलेला आहे. हे पहा, ही आमची नदी आहे इथून. हे महादेवाचं मंदिर आहे. हे बघा मंदिर आहे. बघा शंकर पिढी पिंडी आहे. हे बघा ही आमची नदी आहे. वरती पण आहे, वरती खूप मोठी नदी आहे. जायला रस्ता बघा किती खतरनाक आहे ते. हे बघा ही नदी आहे, खूप मो मोठी नदी आहे. हा नदीवरचा सगळा परिसर. मुलं आंघोळ करायला आले तिथे. ही दिसते ती नदी आहे. मुलं इकडे सगळे आंघोळ करायला आलेत. ही बघा ही त्याची बुलेट आहे. मला वाटतं पुढल्या वेळेस तो हेलिकॉप्टर पण आणू शकतो असं वाटतंय. हे बघा हे सगळे आंघोळी करण्यासाठी आलेत. हे इथे बसलेत.
जाय जा पुढे जा.
हा बघा पाणी वाहतोय. ही नदी आहे, हिला आम्ही कोंड बोलतो. स्वच्छ आणि एकदम छान पाणी बघा, एकदम एकदम कसं मुलं आवडीने आंघोळी करतात बघा.
आमची नदी कशी वाटली कमेंट करून सांगा नक्की तुम्ही.
भैया हाय कर, भैया हाय कर.
हे टाका उड्या टाका. अरे माझा मोबाईल नेशील हो सोबत. टाक टाक उडी टाक. खूप मजा असते गावाला आल्यावर, खूप पोरं मजा करतात.
जाशील इथून डायरेक्ट असा. हे टाक उडी भाई, नवीन उडी निघल. सायकल उडी घे. हा लागला लागला. खड्डा हाय, खड्डा हाय.
दादा बघा असा इकडे नदीवर राईड करतो बघा, सायकल चालवतोय. हा बघा, त्याला सायकल चालवण्याची खूप खूप म्हणजे खूपच त्याला मजा येते सायकल चालवण्यासाठी.
ही नदी आहे आमची इथे. इथे लेडीज लोक इथं कपडे धुण्यासाठी वगैरे येतात. आता संध्याकाळ झाले आहे म्हणून कोणी नाही, सर्व घरी गेले. साडेपाच वाजलेत. ही एक इथे खाली छोटी नदी आहे, तिथे पण ते लोक आंघोळ करायला आलेत. वरच्या नदीतून तिथे खाली आंघोळ करायला आलेत, पण आंघोळ करायला आलेत खाली.
ढग बघ ढग. माहिती आहे आपल्याकडे बाहेर तर फोन नाही राहत.
अरे यश,
हा विराज दादा आहे, तो पण आंघोळ करायला आलाय. नाही आले आंघोळ करायला?
अरे यश,
असं झालेस का? आंघोळ करून गेलास
सुप्रे
तू? मुंबईवरून आलास कधी?
आईस वरटे, आईस वरटे.
गावाला आलास कशाला पण? असंच बॉम्ब फोडायला आलेस?
मुंबईला बोर्डला असतं बुवा.
मुंबईला नाही फोडलेस?
मुंबईला प्रदूषण होतं.
काय प्रदूषण होतं तुझ्या एकट्याच बॉम्बचं?
गाव मुंबईला प्रदूषण तर गावाला नाही होत.
हां, आणि बाकीचे बॉम्ब फोडतात ते?
कडक रे, विचार करून दे
ते पण करतात,
हां,
बोल.
पण आपले बॉम्ब हाय लेवलचे असतात.
अच्छा, ओके ओके. हाय लेवलचे म्हणजे तुला जास्त हाय लेवलचे बॉम्ब दिलेले वाटतात. चांगलं आहे, मजा आहे मजा आहे.
इथे पेंट झालेला.
पुन्हा आग लावून नको झालं. हा विराज दादा स्ट्रॉंग आहे. विराज दादा तो असली बॉम्ब लावतो असली. ते आंघोळ करून झाले, आता कपडे धुतोय तो बा.
पवार इधर रे, इधर सबस्क्राईब.
हे कोकण Hearted Boy चॅनलला सबस्क्राईब लाईक करा रे. सगळ्यांची आंघोळी करून झाले, आता आम्ही जातोय घरी. हे बा इकडे चाललेत. चला, आणि संध्याकाळी पण झाली आहे भरपूर. चायला तर पडलो असतो मी. त्याला हे गावचे बेजे, हे असे बेजे बांधतात गुरे आतमध्ये यायला नको म्हणून. चला आता आम्ही आमच्या वरळ गावच्या दिशेने जात आहोत. चला, ही बुलेट तुमची जाते की नाही वरती?
आम्हाला बाहेर जाऊ दे.
त्या काट्यात पण जात आहेत.
जमणार आहे कपडा जमली विचारून
चालो पटापट.
जमलो.
त्याला काही चालव नाही, सुधर नाही. चालव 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 चालव.
हे बघा इथे पटांगणामध्ये खेळतायत क्रिकेट.
तर हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. आलो नदीवरनं जाऊन. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला तर बाय.